बिहारच्या पटनामधील आई आणि मुलीसोबत घडलेली ही घटना ऐकून तुम्हाला मोठा धक्का बसू शकतो. ही घटना बिहारच्या पटनामधील नौबतपूरची आहे. दोन व्यक्ती आई आणि मुलीच्या कॉन्टॅक्टमध्ये राहतात. दोन अनोळखी लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचे कारण हे पण होते की त्या महिलेच्या मुलीला ते लोक नोकरी देणार होते. हेच कारण होते की ती महिला आणि ती मुलगी ते लोक जसे सांगतील तसे करत होते. नोकरीच्या कारणाने त्या लोकांनी एक दिवस या महिलेला आणि तिच्या त्या 15 वर्षांच्या मुलीला डुमरी रेल्वे स्टेशनजवळ बोलावले. महिला आणि मुलगी डुमरी रेल्वे स्टेशनजवळ पोहोचली, परंतु त्यांना तिथे कोणी दिसत नव्हते. त्यांनी त्यांच्यासोबत संपर्क केला तर त्यांनी सांगितले की डुमरी रेल्वे स्टेशनजवळ एक स्कॉर्पिओ उभी आहे, त्या स्कॉर्पिओजवळ या. त्यांच्या सांगण्यानुसार ती महिला आणि मुलगी स्कॉर्पिओजवळ आली तर त्या दोन्ही युवकांनी त्यांना गाडीमध्ये बसायला सांगितले. दोघेही कारमध्ये बसल्या तर त्या युवकांनी त्या महिलेला प्रश्न केला की आम्ही तुमच्या मुलीला नोकरी लावून देणार आहोत, त्याबद्दल आपण आम्हाला काय देणार? तर ती महिला बोलली की आमची गरीब परिस्थिती आहे, आमच्याकडे तुम्हाला काही देण्यासाठी नाही, कृपया आमच्यावर उपकार करा आणि आमच्या मुलीला नोकरी लावून द्या. त्यावर ते दोन व्यक्ती बोलले की हे बघा, आम्ही तुमच्याकडे पैसे मागत नाही, आम्ही तुमच्याकडे ते मागत नाही जे तुम्ही देऊ शकत नाही, परंतु आम्ही तुमच्याकडे ते मागतोय जे तुम्ही हसत हसत आम्हाला देऊ शकतात. ही गोष्ट ऐकून त्या महिलेला आणि त्या मुलीला या दोन्ही तरुणांची नियत समजली होती. जेव्हा ती 15 वर्षाची नाबालिग मुलगी या गोष्टीला नकार देत होती, त्यावेळी त्या दोन्ही युवकांनी तिच्यासोबत छेडछाड सुरू केली. आईसमोर मुलीची छेडछाड होत आहे तर कोणतीही आई शांत बसणार नाही. ही आई यांच्यामध्ये पडली, परंतु या दोन्ही युवकांनी त्या महिलेची बेदम मारहाण केली. तोपर्यंत मारले जोपर्यंत ती बेशुद्ध होत नाही. आईला बेशुद्ध केल्यानंतर त्या 15 वर्षाच्या नाबालिग मुलीसोबत या दोन्ही युवकांनी रेप केला. ही काळी करतूत करून झाल्यानंतर या दोघांनी दोघींनाही रस्त्याच्या कडेला फेकून हे आरोपी तेथून फरार झाले. बेशुद्ध असलेल्या आई आणि मुलीला बघून तेथील काही रहिवाशांनी पोलिसांना खबर केली. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यावर पोलिसांना समजले की या आई आणि मुलीसोबत कोणीतरी अज्ञातांनी दुर्व्यवहार केलेला आहे. पोलिसांनी तात्काळ दोघींनाही जिल्हा हॉस्पिटलमध्ये भरती केले. काहीच्या कालखंडानंतर जेव्हा ती महिला शुद्धीवर आली तेव्हा पोलिसांनी त्या महिलेची विचारपूस केली. महिलेच्या सांगण्यानुसार पोलिसांनी रिपोर्ट लिहून घेतला आणि तेथील पूर्ण परिसरातील CCTV कॅमेऱ्यांची पडताळणी केली. पोलिसांचे सांगणे आहे की लवकरात लवकर त्या दोन्ही आरोपींना अरेस्ट करण्यात येईल आणि त्यांना मोठ्यातली मोठी शिक्षा देण्याचे काम आम्ही करू. समाजात घडलेली ही नक्कीच शर्मसार करून टाकणारी घटना आहे. या व्हिडिओचा उद्देश कोणाला परेशान किंवा दुःखी करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा अशा घटना घडतात. सावधान रहा, सतर्क रहा, आपली काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि अशाच क्राईम स्टोरीज मराठीमधून बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.